बातमी पुण्याहून. पुण्यामध्ये झिकाची रुग्णसंख्या एकोणीस वरती गेलेली आहे. एकोणीस रुग्णसंख्या झाली आहे. दहा गर्भवतींना देखील झिकाची लागण झाली आहे. पुणेकरांची यामुळे चिंता वाढली आहे. पुण्यामध्ये झिकाची रुग्णसंख्या ही एकोणीस वरती गेलेली आहे. एकोणीस रुग्ण हे समोर आलेले आहेत आणि यामध्ये दहा गर्भवतींना देखील झिकाची लागण झाल्याचं समोर येत आहे. आणि या सगळ्या संदर्भात सविस्तर माहिती पुन्हा एकदा जाणून घेऊया अजिंक्य धायगुडे यांच्याकडून. अजिंक्य, ही धक्कादायक बातमी म्हणावी लागेल. एकोणीस रुग्ण हे पुण्यामध्ये झिकाचे सापडलेले आहेत. काय सविस्तर माहिती आहे?
गेल्या काही दिवसापासून जे आहे ते झिका बाधित रुग्णांची पुण्यामध्ये रोज संख्या वाढत आहे. आता जी संख्या आहे ती एकोणीस रुग्ण आहेत आणि गंभीर बाब म्हणजे या एकोणीस रुग्णांपैकी दहा रुग्ण हे गर्भवती माता आहेत. झिकाचा सर्वाधिक धोका हा गर्भवती माता आणि त्यांच्या गर्भाला असतो. महापालिकेकडून उपाययोजना सुरू आहेत, प्रतिबंधात्मक उपाय केले जात आहेत, परंतु पावसाळ्याचे दिवस आहेत, पाणी साचतंय, डबकी साचतायत किंवा लोकांच्या घरामध्ये जे बंद असलेली घरं असतील त्या ठिकाणी पाणी साचतंय आणि त्या ठिकाणी डासाची उत्पत्ती होते आणि त्यातून या झिकाची लागण होते. महापालिकेकडून अनेक लोकांना याबाबत दंडात्मक कारवाई केली गेलेली आहे की त्यांच्या घरामध्ये डासाची उत्पादन उत्प निर्मिती होते असं आढळून आल्यास महापालिकेने नोटिसा देऊन दंडाची कारवाई केलेली आहे. परंतु झिका बाधित रुग्णांची संख्या ही दिवसेंदिवस वाढत आहे.
अगदी
राज्यात बावीस झिकाचे रुग्ण आढळलेले आहेत, त्यापैकी एकोणीस रुग्ण हे पुण्यातील असल्यामुळे आता चिंतेचं वातावरण.
अगदी त्यामुळे पुणेकरांची चिंता देखील यामुळे वाढलेली आहे. धन्यवाद अजिंक्य, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.